जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्याैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. दशक- ३ समास 4, स्वगुण परीक्षा. मागच्या समासामध्ये आपण पाहिलं, ज्या एका माणसाचा केस स्टडी समर्थांनी आपल्यासमोर ठेवला आहे, त्याचा द्वितीय विवाह होतो प्रथम पत्नी मरण पावल्यानंतर, पण अपत्यच होत नाही. किती काय काय उद्योग तो करतो अपत्यप्राप्तीसाठी, आणि देवाच्या कृपेनं त्याचं कर्मफळ त्याला प्राप्त होतं आणि लेकुरे उदंड झाली अशी अवस्था निर्माण होते. आता मुलं भरपूरच झाली, आधी होता होत नव्हती, आता मुलांची लाईनच लागली, क्रिकेटची टीम. समर्थांनी या ज्या पहिल्या दोन ओव्या दिलेल्या आहेत, 2-3 ओव्या अर्थशास्त्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत असेच विद्वान लोक मानतात, म्हणून त्या ओव्या तुमच्यासमोर ठेवतो. लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेसी लागली, काही खाया मिळेना. लेकुरे खेळती धाकुटी, एके रांगती एके पोटी, ऐसी घरभरी झाली दाटी कन्या आणि पुत्रांची. दिवसेंदिवस खर्च वाढला, यावा, यावा म्हणजे जे पैसे येतात आपल्याकडं त्याला यावा असा शब्द आहे. दिवसेंदिवस खर्च वाढला, यावा होता तो खुंटून गेला, कन्या उपवरी झाल्या त्यांना उजवावया द्रव्य नाही.
अर्थशास्त्राचा म्हणजे ज्याला फॅमिली इकॉनॉमिक्स असं आपण म्हणू शकतो, याच्यावर प्रकाश टाकणाऱ्या ओव्या आहेत. पण आपल्याला त्याचं जीवन दर्शन बघायचं म्हणून फार त्याचा विस्तार मी आत्ता करत नाही. पण एक गोष्ट लक्षात यायला हवी, मागणी तेवढा पुरवठा जर करता आला नाही तर घरची परिस्थिती कठीण होऊन जाते. इतकी मुलं, इतकी मुलं, इतकी मुलं वाढत गेली, त्या प्रमाणामध्ये संपत्ती वाढेलच असं सांगू शकत नाही आणि त्या वेगामध्ये वाढेलच असं सांगू शकत नाही. म्हणून माणसाने संयम बाळगावा असं शास्त्र सांगतं. आई वडील संपन्न होते, धनवान होते, खूप त्यांच्याकडे पैसा होता आणि मी मात्र आता दिवसेंदिवस दरिद्र होत चाललोय असं त्याला वाटायला लागलं. त्यामुळं पुन्हा त्याला दुःख झालं. किती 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 कारणांमुळं माणसाला जीवनात दुःख होतं याचा विचार करा. प्रत्येक सुखाच्या मागं दुःख आहे. म्हणून आम्ही कशासाठी नेमकं जगत आहोत हेच माणसाला कळत नाही आणि हे ज्याला कळलं त्यालाच विवेकी म्हणतात. जो या संसाराचं खरं स्वरूप, जे संमिश्र स्वरूप आहे, सुखदुःखाने भरलेलं, हे यथार्थपणे जाणतो आणि या सुखदुःखाच्या पलीकडं असणारा जो एक निर्मल आनंद आहे त्या भगवंताकडं त्याचं लक्ष लागतं, तोच खरा शहाणा. पण ह्याला शहाणपण आलं नाही, असाच तो राहिला. आता मात्र सगळीकडं छितू व्हायला लागली. अरे आई वडील कसे होते, आजोबा कसे होते, पणजोबा कसे होते, काय त्यांचं नाव होतं, काय त्यांचा सन्मान होता, काय संपत्ती होती, आणि बघा त्यांचा हा नातू, त्यांचा हा पणतू, त्यांचा हा मुलगा भिकाऱ्यासारखा झालेला आहे. सगळीकडे छितू व्हायला लागली. ते ऐकून ऐकून बायको पण त्यांच्या मागं कटकट करायला लागली, मुलं सुद्धा पाहिजे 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 म्हणून बापाला मागायला लागली. ऐसी लोकलाज होईल, वडिलांचे नाव जाईल, आता ऋण कोण देईल. मुली मोठ्या झाल्या आहेत, मुलं मोठी झाली आहेत, लग्नाची झालेली आहेत, त्यांची लग्न लावून द्यायला पैसा नाही आहे. आता कुणाला ऋण मागावं? ज्याला मागू तो म्हणतो आधीच दे, परत कर, मग नवीन विचार. ऋणायतांनी वेढून घेतलं, काय करावं काही कळेना. तो म्हणाला, आधी मला ह्या प्रपंचाच्या या मुलींच्या विवाहातून आणि मुलांच्या विवाहातून एकदा सुटू द्या, मी तुमचं सगळं परत करतो. अरे आपल्याच घरात त्याला तोंड लपून बसायची वेळ येते किंवा पळून जायची वेळ येते, असं तुम्ही बघितलं असेल समाजामध्ये. आणि घरातली चीज वस्तू त्यानं विकून टाकली.
मिळेल त्या दामात विकून टाकली, पैसा उभा केला आणि कसं बसं आपल्या मुलींचं विवाह लावून दिले, मुलाचेही विवाह करून घेतले. पण आता घरामध्ये अन्नाचं दुर्भिक्ष निर्माण झालं आणि आता इथं राहता येत नाही, ऋणाईत अजून आपल्याला <clears throat> गाठतील, तेव्हा एकच उपाय आहे, विदेशगमन. तिथं जाऊ, मिळेल ते काम करू. जशी आमची मुलं भारतामध्ये अगदी आयटीत राहतात आणि परदेशात गेल्यानंतर हॉटेलचे वेटर बनण्यामध्येही त्यांना कमीपणा वाटत नाही. आहे ना अशी परिस्थिती समोर? आणि याला आम्ही वाखाणणी याची करतो. मग भारतात करायचं होतं ना वेटरचं काम, तिथं जाऊन करतोयस ते. असो, तो वेगळा विषय आहे. पण नीच कृत्य अंगीकारी, नीच सेवा अशी त्यांनी केली आणि आता 2-3 वर्ष तो तिकडंच राहिला. गाठीला पैसा असावा म्हणून तिथंच तो राहिला, पैसा जमा केला. बर, तो पैसा पाठवावा कसा, कोण विश्वासू आहे सांगता येत नाही, म्हणून तो पैसा जमा करून ठेवला. तोपर्यंत या त्याच्या मूळ गावामध्ये दुर्भिक्ष पसरलं. दुर्भिक्ष आल्यामुळं अन्नाची व्यवस्था नाही, घरातील सगळे लोक डोळे लावून आहेत, बाप कधी येतो आमचा, पत्नी नवरा कधी येतो परत, वाटेवर डोळे लावून आहेत आणि विचार करतायत आता आम्ही काय खावं, किती उपवासी मरावं, ऐसियाच्या संगतीस देवे कापा आम्हास घातले, असला नवरा मला कशाला मिळाला, असला बाप मला कशाला मिळाला, त्याला आमची काहीच काळजी नाहीये, काय खावं आम्ही, जगावं कसं, असे हे सर्व लोक घरातले विचार करतायत. आणि समर्थ इथं म्हणतात, ऐसे आपुले सुख पाहती परी त्याचे दुःख नेणती. तो तिथं काय करतो, किती दुःख आहे, किती कष्ट करतो आहे, दिवसाचा 16-16 तास कसं काम करत आहे, तुमच्यासाठी करत आहे, त्याच्याबद्दल घरातल्यांना थोडीही जाणीव नाही. तो खपतोय तिथं, परी त्याचे दुःख नेणती आणि शक्ती गेली अंती कोणीच कामा न येती, अशी स्थिती आहे. ही सगळी वाट पाहतायत. त्यानं पण सुट्टी घेतली मालकाकडून, म्हणाला लगेच जाऊन येतो, काही वर्ष मी परदेशातच आहे, आपल्या मूळ गावी जाऊन येतो, म्हणून त्यांनी सुट्टी घेतली आणि आपल्या गावापाशी आला. पत्नीला खूप आनंद झाला, अरे आमचं दैन्य संपलं, पती आलेला आहे, चीज वस्तू आणल्या असतील, संपत्ती आणली असेल, खूप सगळ्यांना आनंद झाला. आमचे वडील आले म्हणून मुलं नाचायला लागली. आणि ऐसा आनंद 4 दिवस. किती प्रत्येक आई वर्णन समर्थांनी काय सूक्ष्म निरीक्षण या भारतामध्ये समर्थांनी केलं असेल. समर्थ म्हणतात ऐसा आनंद 4 दिवस, 2-4 दिवस नाही गेले. समेच मांडली कुसमुस, कुजबूज सुरू झाली घरामध्ये. काय म्हणती, हे गेलिया आम्हाच पुन्हा आपदा लागती, म्हणून आणिले ते असावे, येणे मागू ते विदेशास जावे, आम्ही हे खाऊ न तो यावे द्रव्य मिळवून. आत्ता जेवढं आणलेलं आहे ना हे संपायच्या आत निघा, यांनी गेलेलं बरं. आणि इतकं मिळवावं की आमचं हे संपेपर्यंत पुन्हा नवीन लॉट पाठवून द्यावा, ते आले नाहीत तरी चालतील, आमच्या खायची व्यवस्था करा. आले तर ठीक आहे, नाही आला तरी पण हे खायचे पैसे आणि वस्तू आम्हाला द्या. अशी कुजबूज घरामध्ये सुरू झाली. आणि म्हणून समर्थ म्हणतात, ऐसी वासना सकळांची, अवघी सोयरी सुखाची, स्त्री अत्यंत प्रीतीची, तेही सुखास लागली. त्याच्यावर कोणाचं प्रेम नाहीये, त्यानं आणलेल्या वस्तू आणि पैशावर प्रेम आहे, अशी अवस्था आहे. आणि हेच जीवनातलं भीषण सत्य आहे. आणि त्यामुळं हा पुन्हा जायला निघाला, कंठ सद्गदित झाला, गहिवरून आलं. मुलांपासून दूर जायचं, पत्नीपासून, प्रिय पत्नीपासून दूर जायचं. अरे आत्ता श्वास नाही टाकला होता आलोय म्हणून, तर जायची वेळ आली. अशी परिस्थिती निर्माण झाली. गाव मागं राहिला, वळून वळून पाहतोय मुलांकडं आणि पत्नीकडं, डोळ्यामध्ये अश्रू आहेत. आणि त्यावेळेला मात्र स्वतःच्या आईची आठवण त्याला झाली. ते समयी माता आठवली, म्हणे धन्य धन्य ते माऊली, मज कारणे बहुत कष्टली परिमी नेणोची मूर्ख. जर ती आज असती तर तिने मला जाऊ दिलं नसतं. ती म्हणाली असती पैसे संपत्ती राहिली बाजूला, तू माझ्या जवळ राहा, तू जवळ असण्यात मला आनंद सुख आहे. तुझ्या संपत्तीमध्ये आणि तुझ्या धनामध्ये आणि तुझ्या त्या वस्तूंमध्ये मला सुख नाही आहे, तू मला जवळ हवास, असं आईनं म्हटलं असतं. पण पत्नी असं म्हणत नाही, मुलं असं म्हणत नाहीत. हा अनुभव त्याला आला आणि आपल्या मातेचं स्मरण त्याला झालं. पुत्र वैभवहीन भिकारी, माता तैसाची अंगीकारी.
दगदला देखोनी अंतरी त्याच्या दुःखे दुखवे. माझ्या मुलाला दुःख होतंय बघून आईचं चित्त कळवळतं. तो दरिद्री आहे की श्रीमंत आहे इकडं आईचं लक्ष नसतं, पत्नीचं असतं. हा फरक लक्षात घ्यायला हवा. आणि म्हणून प्रपंच विचारे पाहता हे सकळ जोडे न जोडे माता, हे शरीर जये करिता निर्माण झाले. बघा, तो पिता असल्यामुळं पित्याचं दुःख त्याला माहिती आहे आणि त्याला आपल्या मातेचं दुःख आठवलं. या दोन्हीतून समर्थांनी एक कन्क्लुजन काढलं सुंदर. समर्थ म्हणतात, म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे मायबापांचे भजन करीती न करीती मन निष्ठुर जीवलगांसी. म्हणून प्रपंचात असणारे लोक कोणते धन्य आहेत? खूप पैसा मिळवलेले लोक धन्य आहेत का? खूप मान मिळवलेले लोक समर्थांच्या दृष्टीनं धन्य आहेत का? समर्थ म्हणतात नाही. कोण प्रापंचिक धन्य आहे? म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे मायबापाचे भजन करीती न करीती मन निष्ठुर जीवलगांप्रती. आई आणि वडील त्यांना देवांप्रमाणे वाटतात. मातृदेवो भव पितृदेवो भव हे वेदांचं शिकवण आहे आपल्याला. वेदांच्याच व्याख्या समर्थ या माध्यमातून दासबोधातून सांगत आहेत. म्हणून तेच प्रापंचिक लोक थोर आहेत जे आई आणि वडिलांच्या चरणामध्ये त्यांचं चित्त एकाग्र आहे आणि त्यांना आई वडिलांची सेवा करण्यामध्ये मोठेपणा वाटतो. असे हे प्रापंचिक जन श्रेष्ठ आहेत. मी पूर्वी असं ऐकलं होतं, संगती स्त्री बालकांची आहे साठा जन्माची, परी मायबापे कशी मिळतील पुढे. हा निघालाय परत आपल्या कामावर, वळून वळून पाहतोय बायकोकडं आणि मुलांकडं, आणि त्यावेळेला त्याच्या मनामध्ये काय काय विचार चाललेत ते समर्थांनी इथं मांडलेले. तो विचार करतोय, मुलं बाळं कायमच आहेत, पण आई आणि वडील पुढं कशी मिळतील? एकदा ते निवर्तले की पुन्हा त्यांचा लाभ नाही. मुलं बाळं पत्नी हे सर्व दीर्घकाळ आपल्या जीवनामध्ये राहणार आहेत. ऐसे पूर्वी होते ऐकले, हे पूर्वी मी ऐकलं होतं, परी ते समयी नाही कळले, तेव्हा त्याचं महत्त्व कळलं नाही का? मन हे बुडवून गेले रतिसुखाच्या डोही. कारण माझा मन वेगळ्याच दिशेनं काम करत होतं, त्याच्यावर या देहबुद्धीचं प्रचंड सावट होतं आणि त्यामुळं पत्नीमध्येच चित्त एकाग्र झालं होतं आणि आईवडिलांकडं दुर्लक्ष झालं होतं. आपल्याला भक्त पुंडलिकाची कथा सगळ्यांना माहिती आहे की तो पत्नीच्या किती अधीन झाला होता, पण भगवत कृपेनं नंतर त्याला साक्षात्कार झाला आणि तो महान मातृपितृभक्त झाला, इतका की भगवंताला सुद्धा त्यानं म्हटलं थांब मला वेळ नाही आहे, तिथं विटेवर उभा राहा, आधी आई वडिलांची मला सेवा करू द्या. आणि भगवंताला थांब म्हणू शकणारा असा भक्त, आणि भगवंताला त्याचा किती अभिमान आहे, म्हणून स्वतःच्या नावाच्या आधी आपल्या भक्ताचं नाव लावायला तो लावतो. पुंडलिक वरदा आपण म्हणतो, हरिविठ्ठल. भगवान म्हणतात त्याचं नाव माझ्या नावाच्या आधी लावा तर त्याचं फळ तुम्हाला मिळेल. असे मातृपितृभक्त पुत्र व्हायला हवेत, हे समर्थांना इथं अभिप्रेत आहे. पण ह्याच्या बाबतीत काय घडलं <clears throat> त्याच्या आता लक्षात आलं, हे सुख देणारे आहेत पत्नी मुलं वगैरे असं मला वाटत होतं, परी हे पिसुणे हे काही खरं नाही. मिळाले वैभवाकारणे, सगळ्यांचं लक्ष संपत्ती आणि पैशाकडचं आहे. रीते जाता लाजीरवाणे अत्यंत वाटे. आता काय करावं, काय वाटेल ते झालं तरी भरपूर पैसे मिळवावेत, कारण मन तर त्यांच्यामध्ये गुंतलेलं आहे, वैराग्य प्राप्त झालेलं नाहीये. बघा, इतकं सत्य कळून सुद्धा माणसाला वैराग्य प्राप्त होत नाही. काय त्या मायेचा आणि त्या अविद्येचा प्रभाव आहे बघा आमच्यावर. इतकं मन ते गुंतलेलं आहे, नाही नाही मला गेलं पाहिजे, मग कर्तव्य आठवायला लागतं. मग आपल्या या वासनांना आणि या भावनांना कर्तव्याची ढाल पुढं करून आपण प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. भोगा कर्माची फळं संत म्हणतात, तुझं भाग्य तू ठरव, तुला विवेक नको असेल अजून दुःख भोग, आमचं काही म्हणणं नाही. आणि असंच घडतं. त्याच्याही बाबतीत हेच घडलं. त्याने कर्तव्याची ढाल पुढं उभी केली, सत्याचा अस्वीकार केला आणि आता तो म्हणतो मी जातो, पुन्हा कमावतो. कन्यापुत्रे आठवली, मनीहून क्षिती वाटली, म्हणे लेकुरे अंतरली माझी मज, माझी मुलं बाळं माझ्यापासून दूर राहिली. त्याला फार वाईट वाटलं, जुनं दुःख सगळं आठवलं आणि आता गाव सोडलेलं आहे, जंगलामध्ये तो आलाय घोड्यावर बसून त्या काळातल्या परिस्थितीनुसार. आणि आता अरण्य रुदन त्यांनी चालू केलं. आता आजूबाजूला पाहणारं कोणी नाही आहे. काय महिला वर्ग कोणी असलं तरी रडू शकतो, पुरुषांना तसं जमत नाही, त्यांना ते कमीपणाचं वाटतं. आता कोणी नाही मला बघायला म्हणून रडायला सुरुवात त्यांनी केली. अरण्य रुदन आरंभिले. अरण्य रुदन करिता कोणी नाही बुझाविता, त्याच्या मनाला त्याचा शोक नष्ट करेल असं तिथं कोण आहे? कोणीच नाही आहे. मग होय विचारिता आपुले मनी, स्वतःच स्वतः त्यांनी विचार केला, अरे आता या अरण्यात येऊन रडून उपयोग काय आहे, कशाला उगीच रडावं, आपला भोग आहेत ते भोगावे लागतील. म्हणून धैर्य धारण केलं आणि विदेशामध्ये जाऊन पोहोचला. आता इथून पुढं त्याच्या जीवनात काय घडलं हे पुढल्या समासामध्ये समर्थ आपल्याला अत्यंत प्रत्ययकारी त्यांच्या वाणीनं सांगणार आहेत. ते ऐकण्यासाठी आपण तत्पर राहावं. जय जय रघुवीर समर्थ.